सोलापूरात काँग्रेस पक्षाची दोन आंदोलने, एक महागाई विरोधात तर दुसरे पटोले समर्थनार्थ रस्त्यावर उतरले काँग्रेस कार्यकर्ते. नाना पटोले यांनी आज राज्यभर भाजपा विरोधात आंदोलनाची हाक दिली होती. त्याचाच भाग म्हणून सोलापुरात देखील आंदोलन करण्यात आले. मात्र सोलापुरात काँग्रेस पक्षाची विविध दोन आंदोलने पार पडली. काँग्रेस भवन येथे काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारचा बॅनर बनवत वाढत्या महागाई निषेधार्थ त्या बॅनरवर चिखलफेक करत आंदोलन केले, तर नाना पटोले समर्थकांनी पटोले यांच्या पोस्टरला चार पुतळा येथे दुग्धाभिषेक केलाय. 2 दिवसापूर्वी सोलापुरात भाजपाकडून नाना पटोले यांच्या पोस्टरला चिखल लावत आंदोलन केले होते. पटोले समर्थकांनी पोस्टरला दुग्धाभिषेक करत पटोले यांच्या पोस्टरचे शुद्धीकरण केले आहे.
सोलापूर जिल्हा काँग्रेस आय कमिटीच्या वतीने आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे खरोखरच गजानन महाराजच्या दर्शनासाठी शेगावला गेले होते. तरी तिथं सध्या पाऊस असल्यामुळे थोडंफार त्यांचा पाय चिखल झाले. चिखल झाल्यानंतर एक कार्यकर्ते जाऊन पाय धुतले. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आता पंढरपूरला काही लोक गेल्यानंतर आणि गजानन महाराज शेगावला गेल्यानंतर आता पंढरपूरमध्ये आम्ही वीण घेताना त्यांच्या गळ्यातनं वीण घेताना की बाबा खरोखरच ते विठ्ठल असतो, त्याचा पाय पडूनच आम्ही वीण घेतो आणि आमचं पाय त्यांनी पडतेत. नंतरनं गजानन महाराजला नानाभाऊ गेले म्हणजे ते खरंच सत्य म्हणजे देवच माणूस झाला आणि त्यांचं दर्शन घेणं म्हणजे काय चुकीचं नाही. असं ते भारतीय जनता पार्टीच्या आता सध्या खासदार सोलापूरचं तुम्हाला सांगतो काँग्रेसचं आल्यामुळं त्यांच्या पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पायाखालनं वाळू सरकलेले आहे, ह्याच्यात काय शंका नाही. म्हणून हे सगळं तुम्हाला सांगतो, बावनकुळे साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आता थोडंफार भीती वाटलं ह्या गोष्टीचं.
नाही, पण काँग्रेस पक्षामध्ये दुफळी आहे, दोन पक्षाचे आंदोलन झाले, नाना पटोलेंच्या बाबतीमध्ये दोन आंदोलन, इथं दुधाभिषेक आणि तिथं औपचारिकता, कसं बघताय?
काँग्रेस पक्षाने तिथं कसं आहे नाही साहेब, हे ते पण आपलेच लोक आहेत. तिथं आंदोलन नाही नाही, आम्ही आमचं काय ठरलं होतं, इथं दुग्धाभिषेक आम्ही करायचं, आमचं प्लॅनिंग होतं उपाध्यक्षचं आणि आमचं.
मग तुम्ही त्या आंदोलनात का नाही? तिथं तर
ते पण आपलेच लोक आहेत आणि आंदोलन केलेत त्यांनी. त्या आंदोलनमध्ये आम्ही पण सहभागी आहेतच, त्यांना पाठिंबा आहेतच त्या आंदोलनाला.
धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणारे देवदेवतांवर व संत परंपरेवर कसं विश्वास ठेवतो?
ठेवायलाच पाहिजे ना साहेब, शेवटी
धर्मनिरपेक्षता का देवधर्म?
देवधर्म ना, देवधर्मच साहेब.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
एवढं बोलून.
नाही नाही, जरा कॉल आलाय, कट हे केलो, फ्लाईट मोडला टाकलो. हा रोल.
हम तुम्हारे साथ है.
तुम्हारे साथ है.
बोला.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या विरोधात मध्यंतरी भाजपनं जे आंदोलन केलं होतं की नानाभाऊ हे संत परंपरेतला माणूस आहे आणि नानाभाऊ गजानन महाराजांचं दर्शन घेऊन ते नॅचरली चिखलातून गेलेले होते आणि गुरु आणि शिष्याचं एक नातं असतं आणि त्या कार्यकर्त्याचं प्रेम होतं, ते पाय धुतले, त्याचा तो संदर्भ घेऊन भाजपवाल्यांनी आपला पराभव झालेला हे पचनी पडलं नाही, त्या मानसिकतेतून बाहेर येण्यासाठी चिखल घेऊन ज्या सोलापूरमध्ये जे तुडवण्यात आलं, हे हीन कृत्य करण्यात आलं, त्याचा निषेध म्हणून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नानाभाऊंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र करण्यात आलेलं आहे.
थोडं वर घ्या.
कारण नानाभाऊ हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत आणि तसेच नानाभाऊंनी या भाजपनं नानाभाऊंचंच का टेन्शन घेतला? इतर महाविकास आघाडी एवढे मोठे नेते असताना तर काँग्रेस हा एक सीटवर होता तर तो 14 सीटवर आला. त्या नानाभाऊंमुळं भाजपची पानिपत झाला, त्यामुळं नानाभाऊवर प्रचंड त्यांचा राग आहे आणि नानाभाऊ हे एक शेतकरी नेता आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा असं नेतृत्व आहे. त्यामुळं आज नानाभाऊंच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला बळकटी मिळालेलं आहे. आज त्यांना दुग्धाभिषेक करून पुढील भविष्यातील महाराष्ट्रातील लोकनेता भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि नानाभाऊंच्या पाठीशी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी समस्त सोलापूर आमच्या तुमच्या पाठीशी आहोत. अशा हीन कृत्य करणाऱ्या भाजपचा आम्ही निषेध करतो व नानाभाऊंचा जय जयकार करतो.
नाना भाऊच्या समर्थनार्थ त्या काँग्रेस कमिटीमध्ये दोन आंदोलनं झाली, एक तुमचं आणि त्यांचं. मग हे ते सोपस्कार म्हणायचं का हे सोपस्कार?
नाही, आता काँग्रेस कमिटीमध्ये प्रत्येक मतप्रवाह असतात, पक्षाकडून त्यांना जे आदेशित करतात. आम्ही केवळ नानाभाऊंचे समर्थक म्हणून, हे काँग्रेस पक्षाचा पाईक म्हणून, कारण ते प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी सोलापुरात आले, सोलापुरातसुद्धा त्यांचे प्रचंड मोठे सभा झाले. आज आमदार खासदार प्रणितीताई शिंदे निवडून येण्यास नानाभाऊंचाही मोठा वाटा आहे आणि प्रदेश अध्यक्षावर जर भाजप पक्षांनी जर असं करत असेल ते आमचं कर्तव्य आहे.
नाही नाही, काँग्रेस पक्षामध्ये दुफळे आहे असं म्हणायचं का मग?
नाही, दुफळी नाही, ज्याचा त्याचा तो विचार आहे, पण आम्ही एक काँग्रेस पक्षाचा सामान्य सैनिक म्हणून काँग्रेस पक्षाच्या आम्ही पाठीशी उभारलेला आहे.
त्यांनी आंदोलन केले.
त्यांनी औपचारिकता केली, तुम्ही प्रेम व्यक्त केलं.
नाही, त्यांचा तो विषय त्यांच्याबरोबर, त्यांची औपचारिकता, त्यांचं प्रेम कोणावर आहे ते त्यांच्याबरोबर. आमचं प्रेम हे काँग्रेस पक्षावर आहे, आमचं प्रेम हे नानाभाऊंवर आहे, आमचं प्रेम हे सुशीलकुमार शिंदे साहेबांवर आहे. त्यामुळं आमचं प्रेम या ठिकाणी मी व्यक्त करत आहोत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.